पहलगाममध्ये अतिरेक्यांनी नृशंस हल्ला केला आणि भारताचे तीस पर्यटक मारले. दुर्दैव आमचं, त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था नव्हती. तीस पर्यटक मेले, त्यापेक्षा जास्त इंजर्ड झाले. अशा वेळेला संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट उसळली. पंतप्रधानांनी पहलगाम येथे व्हिजिट करणं अपेक्षित होतं. मृत आणि अपघातग्रस्त लोकांच्या नातेवाईकांचे अश्रू पुसणं अपेक्षित होतं. त्यांच्या सुरक्षेची आणि त्यांच्या पुढील कारवाईची व्यवस्था करून देणं हे पंतप्रधानांकडनं अपेक्षित होतं. पंतप्रधान परदेशातून भारतात आले, पण पहलगाम येथे न जाता, कोणत्याही रुग्णाला न भेटता, मृताच्या परिवाराला न भेटता, अपघातग्रस्ताच्या परिवाराला न भेटता थेट ते बिहारमध्ये गेले. काय झालं होतं बिहारमध्ये? हल्ला तर बिहारमध्ये झाला नव्हता, हल्ला झाला होता पहलगाम काश्मीरमध्ये. मग तुम्ही बिहारमध्ये का गेलेत? कारण बिहारमध्ये रॅली होती. याचा अर्थ लोक मेले मरू द्या, अपघातग्रस्त झाले होऊ द्या, लोकांच्या जीवापेक्षा, त्यांच्या अश्रूपेक्षा नरेंद्र मोदींना आपली रॅली महत्त्वाची वाटते, प्रचारसभा महत्त्वाची वाटते. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी काय केलं? ठणकावलं, सोडणार नाही, दहशतवाद्यांना याव करू आणि त्याव करू. अरे कित्येक वेळा तुम्ही ठणकावलंय. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत तीसच्या वर हल्ले झालेले आहात. प्रत्येक वेळा तुम्ही अतिरेक्यांना ठणकावलंय. तुमच्या संरक्षण मंत्र्यांनी ठणकावलंय, तुमच्या गृहमंत्र्यांनी ठणकावलेलं आहे. पण तुमच्याकडनं एक महत्त्वाची संवेदनशील अपेक्षा होती की तुम्ही पहलगाममध्ये जा, लोकांचे अश्रू पुसा, पण तुम्ही तिकडे गेला नाहीत. दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही भित्रे आहात, पहलगाममध्ये गेला नाहीत याचा अर्थ तुम्ही भित्रे आहात. आणि दुसरी गोष्ट, कदाचित भित्रे नसाल तर तुम्हाला लोकांच्या जीवापेक्षा प्रचार सभा महत्त्वाची वाटते, लोकांच्या जीवापेक्षा रॅली महत्त्वाची वाटते.